उतर की.
काय झालं?
अरे लगे आली, उतर. टाइम आहे अजून पिंकीला यायला.
काय तुला बी टायमावर लगे येते.
टाइम आहे अजून, लवकर आलो आपण. तिथं उगा मी गडबड केली, उशीर झाला.
लवकर. होय रे क्या?
हा.
तू त्या पिंकीला बघायला मलाच का नाही तू का बी?
तुला होय?
हा.
ते काय माहितीये का, आता मी काय दिसायला एवढा भारी नाही. हाय का ना, माणूस नाही.
हा.
पण तुझ्यापेक्षा भारी ना, त्यामुळे तिला जर चॉईस करायचं झालं तर ती तुझ्यापेक्षा मला करीन त्यामुळे.
हा?
अरे असं मस्करी केली, चल.
काय मस्करी सुचते तुला का?
चल बस. एक मिनिट उतर रे.
हम्म?
उतर बरं. अरे गाडी पंक्चर आहे.
तुला म्हणलं होतं ना आधीच.
कुठं झाली असेल पंक्चर बरं?
मला माहिती का कुठं झाली तर?
अरे थांब की जरा, मग एवढं काय करायला लागलं?
काय आता भाऊ मारीन ना मला तिथं.
नाही मारत, थांब.
काय नाही मारीत म्हणतोस, तुला माहिती आहे काय?
अरे कुणीतरी येईन ना शिद्या, कुणीतरी आई मदत करेन आपली जरा.
कोण येणार आहे? आभाळातून पडणार आहे कोण?
अरे थांब की जरा. अरे काय पंक्चर होत ना का जगात गाडी? आता काय हीच गाडी पंक्चर झाली आहे.
अरे माझ्या भाऊ मला लय मारीन तिकडं.
अरे थांब जरा 2 मिनिटं, मी करतो ना काहीतरी बरोबर. तुझ्या वरती बस, झाडाखाली बस, जाय. मी बघतो जाय.
नाही जर झाली नाही क्या?
अरे तू जा रे पळ.
तुला सांगायला बरं का.
अरे तू जा रे, मी करतो नीट, मी कोणाला तरी बघतो, जाय पळ. अरे कुणीची आहे नाही.
आता तुझा बाप येणार आहे का? आता भाऊ येणार आहे माझा, ते पण दांडका घेऊन.
ए तू गपची बस बरं, मग बघू दे काय होतंय का आता गाडीचं. नाही जाईन निघून मी, बस इथं एकटाच मग.
हा बसतो ना शांत शांत बसासारखंच केलंस ना तो. हाय ना तुझ्यासारखा मित्र. एक तर आणलीस तर आणलीस गाडी, पुन्हा पंक्चर केलीस वरून. आता येईन माझ्या भाऊ, जीव घ्या माझा. तुझ्यासारख्या मित्रापेक्षा 100 दुश्मन परवडले ना.
हा.
एक तर गाडी पंक्चर केली ह्यानी, आता माझ्या भावाला की मला लय मारते आता. ठीक आहे, ठीक आहे.
काय रे?
इकडे इकडे.
यार काय रे, एक ताप आहे इथं.
इकडे.
काय झालं?
हे बघ ना काय.
कुठं काय? हो, काय?
काय माहित?
अरे बॉम्ब बी मासा उगाच. थांब जरा, तुझ्या बाप ठेवायला इथं बॉम्ब रानामध्ये म्हणलं की लगेच. थांब रे शिदू, आयला हे काय रे शिदू?
काय ते मला भेव वाटायला बाबा.
थांब थांब, भ्यायचं काय ना, थांब.
हे यार नको राव विकास.
थांब रे, काय ना, थांब.
अरे नको रे, हे यार नको रे. अरे त्यात काय असेल रे भाऊ, नको ऐक.
अरे काहीतरी असेल म्हणून ठेवला असेल ना.
तर तसं नाही रे, दुसरं काय असेल म्हणायलो मी.
अरे काय नाही, काय नाही, इकडे, अरे इकडे, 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 मस्त मस्करी करू इकडे. अरे मस्करी करू इकडे, चल चल ना लवकर.
तुला ना म्हणायलो रे नको.
थांब रे तू, थांब.
मारा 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 मारा.
हं? ठीक आहे.
चिठ्ठी.
चिट्टी.
काय? यंत्रा बंत्रा शिंत्रा कंत्रा.
ए?
हा.
उलट ते.
सॉरी सॉरी. ही चिठ्ठी ज्याला सापडेल तो जगात सगळ्यात नशीबवान माणूस आहे. गावच्या पूर्वेला असणाऱ्या मंदिराच्या बरोबर तिसऱ्या पायरीजवळ करोडो रुपयांचं खजिन्याचं रहस्य आहे. चल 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 चल. करोडपती सिद्धू, करोडपती क्या? चल, चल, चल.
ए ए, गाडी.
अरे गाडी पंक्चर आहे, गाडी तिथून काय करायचं?
अरे पण ते
अरे जर आपल्याला करोड रुपये भेटले तर असल्या गाडीचा शोरूम टाकून आपण येडा झाला काय तू? चल चल लवकर, चल.
आता दाखवतो माझ्या दादाला.
ह्याच पायऱ्या आहेत ना?
हेच.
दुसरीकडे पायऱ्या नाहीत ना देवीला?
नाही नाही नाही.
अरे तिसरी पायरी तर मग हीच आहे ना म्हणा. एक, दोन, तीन.
इथं.
इथे तर काहीच नाही शिदू तसलं काही.
काय हो पाहुणं, काय झालं?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, अहो, काय नाही, तुमचं काय नाही, जाऊ. काय नाही.
काय हरपलं का तुमचं?
नाही, काय नाही हरपलं.
मग काय शोधता तुम्ही?
ती तिसरी पायरी बघ.
काय तिसरी पायरी रे? गपस की जरा, दूध पितोस होय?
मी तुला दूध पिणार वाटलो?
मग सांगायलाच तर.
मी काय सांगितलंय का त्यांना?
मग
मी म्हणलं का रहस्यमय तिसरी पायरी कोणची आहे?
रहस्य? काय रहस्य?
अहो काय नाही पाहून, तुम्ही जावा, काय नाही.
नाही, काहीतरी रहस्य सांगा मला, मी सांगतो की तुम्हाला.
बरं ऐका ना, ते काय झालं माहितीये का? ते तिसरी पायरी कुठे वाटा हो का? एक, दोन, तीन, ही तीन पायऱ्या आहेत. तिसऱ्या पायरीपाशी जर आमचं काम होतं, जरा सांगा तिसरी पायरी काय असते तर.
अहो तिसरी पायरीचं काय?
हा.
ते कसं असतं तुम्हाला एक सांगू का मी?
हा.
ते असे तीन थर असतात बघा. नाही नाही, एका थराला एक पायरी असते या.
हा हा. म्हणजे ह्या तीन पायऱ्या म्हणजे अख्खी एक पायरी का?
हा राईट, तसं असतंय तर.
म्हणजे त्या मानानं ते तिकडे तिसरी पायरी आहे ना?
राईट राईट, तेव्हा तिथे येते या.
चला मग तुम्ही जावा आता.
हा. जाऊ.
हा, जावा तुम्ही.
पण तुमचं काय रहस्य?
कशाचं रहस्य?
नाही नाही,
हा.
आमचा मित्र यायला भेटायला, तर ते मला ते तिसऱ्या पायरी पशी बसा, गर्दी ना भरपूर, त्यांना
काय नाही.
जाऊ का मग?
ओळखूया, तुम्ही जावा. थांब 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 थांब.
हं?
एक, दोन, तीन.
हा.
आता इथं कुठे असणार आहे? बॉक्स असेल का दुसरं काय असेल? चावी बिबी असेल? हं?
बॉक्स तर आपल्या पैसे आहे.
मग कसं कसं ओळखायचं?
होय.
हा?
पायरी खांदायची का?
पायरी खांदायची का? पायरीच्या खाली कोण रहस्य ठेवीन का काहीतरी उगाच आपलं बोलायचं.
नाही, तिसरी पायरी म्हणलं मग.
हा.
तिसरी पायरी.
बघ ना. तू त्या दगडाखाली बघ, मी इकडे दगडाखाली बघतो.
त्या
पायरी बघायला पायरी.
नाही रे.
हा, त्याच दगडावर निशाण काय? ऐ क्या, इकडे इकडे इकडे.
काय रे?
हे बघ ना, हे कोशावर नाही, ह्याच्यावर निशाण आहे बघ.
हा रे, निशाण तर आहे बरं का.
हो ना.
ह्याच्या खाली काहीतरी अशी द्या देवा, आपली त्या दगडाखाली काहीतरी असू दे.
आता त्याला
चिट्टी. थांब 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 थांब, ओव्हर ॲग्रेट होऊन, थांब थांब. अरे चमण्यांनो, नकली चिठ्ठीच्या माग ओरिजिनल गाडी तिथं सोडून आलात तुम्ही. काय बसा आता बोंबलत, गेली तुमची गाडी. अरे गाडी गेली सीधा पण गाडी गेली.
गाडी, मैं गाडी.
अरे उठ सिद्धू, उठ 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 उठ. अरे उठ उठ, जाऊ दे चल. अरे जाऊ दे सिद्धू, ए, करू नको, माहिती आहे का? अरे आता तुझ्या भावाला माहिती ना आपण गाडी आणली म्हणून.
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, किरतेची ढाल दे नवी ती पंच.
गेलं वर्ष वाट बघत, हे बी वर्ष जाईन. सांगणार आणि अजून किती सिंगल मी राहीन, किती सिंगल मी राहीन.
गेलं वर्ष वाट बघत, हे बी वर्ष जाईन. सांगणार आणि अजून किती सिंगल मी राहीन. 2 वर्षापासून मारी तुझ्यावर लाईन.
2 वर्षापासून मारी तुझ्यावर लाईन.
जर तू माझी झाली नाही तर मरून मी जाईन. हो ना व्हॅलेंटाईन, हो ना.